शिर्डी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मेघना खंडीझोड यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. शिर्डी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी मेघना ज्ञानेश्वर खंडीझोड या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असून त्यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडत जोरदार प्रचार सुरू केलाय. सौ मेघना ज्ञानेश्वर खंडीझोड या उच्च शिक्षित गृहिणी असून प्रथितयश डॉक्टर ज्ञानेश्वर खंडीझोड यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांचे सासरे शिर्डी नगर पंचायतचे निवृत्त कर्मचारी सुखदेव खंडीझोड निष्कलंक कर्मचारी म्हणून त्यांची ओळख आहे. डॉक्टर खंडीझोड यांचा शिर्डी शहरात दांडगा जनसंपर्क असून हे कुटुंबीय नेहमी शिर्डीकरांच्या सुखदुःखात धावून जात असते. सौ खंडीझोड यांनी प्रचारास झंझावाती सुरुवात केली असून शिर्डीतील प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेत आहेत. त्यांना मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता त्याच शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
शिर्डीतील सर्वांगीण विकासासाठी उच्च शिक्षित खंडीजोड मेघना ज्ञानेश्वर यांचा अनुक्रमांक नंबर आहे तीन. होय, आता मेघनाताईंनाच विजय करूया. त्यांच्या मागे आहे सेवा, प्रामाणिकपणा आणि कार्याची मजबूत परंपरा. शिर्डी नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी श्री सुखदेव खंडीजोड तात्या आणि हे डॉक्टर ज्ञानेश्वर खंडीजोड यांच्या पत्नी निवडणूक रिंगणात उभे आहेत. त्यांची निशाणी आहे कपाट.